नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रातील अनेक दोष आणि घरातील मतभेद, वादविवाद या गोष्टींमुळे आज प्रत्येक व्यक्ती त्रस्त आहे, प्रत्येक व्यक्ती दुःखी आहे. त्याचप्रमाणे मानसिक आर्थिक संकट देखील मनुष्याला खूप असतात. यामुळे घरात शांतता नसते. घराबाहेरील तसेच घरातील अनेक समस्यांना मनुष्याला तोंड द्यावं लागतं. अनेक संकटांनी मनुष्याला घेरलेलं असतं. यामुळे मनुष्याचं जीवन अगदी संघर्षमय झालेलं आहे आणि याच त्रासातून, संकटातून मुक्त करण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे आपल्या दत्त संप्रदायामध्ये सांगण्यात आला आहे. तो प्रभावी उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदांप्रमाणे मान्यता असणाऱ्या या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्यास अनेक दिव्य अनुभव येतात. स्वामी भक्तांना, गुरुभक्तांना अनेक दिव्य अनुभव आलेले आपण पाहिलेच आहे आणि सध्या देखील पाहत आहोत. आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जेणेकरून आपण गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात आणि कोणत्या कोणत्या संकटातून आपण मुक्त होतो, तसेच आपल्या जीवनात कोणते आणि कसे बदल घडून येतात ही याची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. एखादं संकट आपल्या कुटुंबावर किंवा आपल्यावर येतं तर अशा वेळेस आपण काय करावं हे आपल्याला सुचत नाही. मग अनेक वेळा आपण भोंदूबाबांच्या नादी लागून आपण पैशाचा देखील व्यत्यय करतो आणि आपलं देखील नुकसान करून घेतो. तर श्री गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाने आपल्याला या संकटातून नक्कीच बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. या ग्रंथात प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. मला नक्कीच तुमच्या कोणत्याही संकटावर यातून मार्ग मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर कोणत्या प्रकारचे व्याधी आजार असतील तर तुम्ही भक्तिभावाने जर या ग्रंथाचे पारायण केले तर ते नक्कीच नष्ट होतात. श्री गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की प्रत्येक व्यक्ती ही दुःखमुक्त होत असते. याचा अनेक गुरुभक्तांना अनुभव आलेला आहे. आपण जर आपल्या घरात श्री गुरुचरित्र पारायण केले तर त्याच्या सकारात्मक लहरीमुळे आपल्या घरातील नकारात्मक लहरी निघून जातात आणि ताणतणावाचे वातावरण देखील कमी होते. त्याचप्रमाणे घरात वातावरण सकारात्मक आणि आनंदी राहण्यास देखील मदत होते. आपल्या घरातील प्रखर पितृदोष आणि वास्तुदोष निवारणासाठी जर आपण गुरुचरित्र पारायण संकल्पयुक्त केले तर नक्कीच आपली यातून सुटका होते व चांगले अनुभव आपल्याला येतात. गुरुचरित्र हा ग्रंथ फक्त आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपले जीवन आदर्श आणि आध्यात्मिक जीवन कसे बनवावे याविषयी देखील या ग्रंथात मार्गदर्शन केले आहे. अनेक विशिष्ट समस्यावर म्हणजेच विवाह, आरोग्य, शिक्षण, अगर इतर काही प्रॉब्लेम असतील, अडचणी येत असतील तर तुम्ही जर संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केले तर तुम्ही नक्कीच या गोष्टीतून बाहेर पडाल आणि तुमच्या ठरवलेल्या म्हणजे मनात असलेल्या इच्छा सर्व पूर्ण होतील. गुरुचरित्र पारायण हे 1, 11, 21, 51 या प्रमाणात केले जाते. तुमची जर इच्छा यापेक्षा जास्त पारायण करायचे असेल तर तुम्ही हे पारायण देखील करू शकता. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्र पारायण हे एक पारायण 7 दिवस केले जाते. हे पारायण करताना काही नियम अटी पाळाव्या लागतात, याचं मात्र कटाक्षाने पालन केलं पाहिजे. हे नियम आहार, विहार, पारायणाची वेळ, पारायणाची सुरुवात, पारायणाची सांगता कशी करावी याबद्दल सर्व नियम आहेत. तुम्ही जर या नियमांचं पालन करून जर गुरुचरित्र पारायण केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश मिळेल, तुमचं आयुष्य मार्गी लागेल व आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील व तुम्ही प्रत्येक संकटातून मुक्त व्हाल. जर तुमच्या पत्रिकेतील ग्रह, तारे, पितृदोष यावरती देखील गुरुचरित्र पारायण हा एक रामबाण उपाय आहे. म्हणजे तुमच्या घरात काही पितृदोष असेल तर तुमची गुरुचरित्र पारायणाने यातून तुमची नक्कीच मुक्तता होते. आपण जर या ग्रंथाचे पारायण मनापासून केले तर दत्त महाराज आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतात, याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. म्हणूनच आपण आपल्या आयुष्यातून एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायलाच हवं. आपल्या जीवनातील सर्व अशक्य गोष्टी दत्त महाराज शक्य करतात. त्याचप्रमाणे अनेक प्रकारच्या न घडणाऱ्या गोष्टी देखील स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेमुळे प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात शक्य झाल्या आहेत. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडून आलेले आहेत. अनेकांची संघर्षमय जीवन, दुःखी जीवन या पारायणामुळे सुखी झाले आहे. अनेक जणांना संकटातून, आजारातून मुक्ती मिळालेली आहे. अगदी मोठमोठे आजार देखील या पारायणाने बरे झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर ते गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्याचे नियम व अटी काय आहेत, गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आणि सांगता कशी करावी, कोणते नियम पाळावेत याबद्दलचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही तो पाहू शकता आणि गुरुचरित्र पारायण करू शकता. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.